महिलांसाठी मोठी खुशखबर, उज्वला गॅस योजना पुन्हा सुरू. केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख अतिरिक्त LPG जोडण्यांना दिली मंजुरी. याच्यामुळे देशभरातील महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत केंद्र सरकारने आर्थिक वर्ष 2025-26साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त 25 लाख LPG जोडण्या जारी करायला मंजुरी दिली आहे. याप्रसंगी या योजनेच्या महिला लाभार्थ्यांना शुभेच्छा देताना पंतप्रधानांनी एक समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, नवरात्रीच्या मंगलप्रसंगी मी उज्ज्वला कुटुंबात सहभागी असलेल्या सर्व माता आणि भगिनींना शुभेच्छा देतो. आम्ही उचललेल्या या पावलामुळे या पवित्र सणाच्या काळात त्यांचा आनंद द्विगुणित होण्याबरोबरच महिला सक्षमीकरणाच्या आपल्या दृढ संकल्पाला अधिक बळकटी मिळेल. याआधी या निर्णयाची घोषणा करताना केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी म्हणाले की, नवरात्रीच्या शुभ पर्वावर उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख ठेवमुक्त LPG जोडण्या पुरवण्याच्या निर्णयातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महिलांना श्री दुर्गा मातेसमान आदर देण्याची वचनबद्धता दिसून येते. यामुळे माता आणि भगिनींच्या सन्मानाप्रती तसेच महिला सक्षमीकरणासाठीचा आपला निर्धार अधिक मजबूत होतो. स्वयंपाकघराचे परिवर्तन, आरोग्याचे रक्षण आणि देशभरातील कुटुंबांचे भविष्य उजळवणारी उज्ज्वला योजना ही भारतातील सर्वात प्रभावशाली कल्याणकारी योजना म्हणून उदयाला आलेली आहे. या विस्तारासह PMUY जोडण्यांची एकूण संख्या 10.58 कोटी होईल. या जोडण्यांच्या वितरणासाठी केंद्र सरकारने 676 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली असून यामध्ये प्रति कनेक्शन 2050 रुपये या दराने 25 लाख ठेवमुक्त जोडण्या प्रदान करण्यासाठी 512.5 कोटी रुपये, प्रति 14.2 किलो घरगुती LPG सिलेंडरसाठी 300 रुपयांच्या लक्ष्यित अनुदानासाठी 160 कोटी रुपये, दरवर्षी 9 रिफिलसाठी 5 किलोच्या सिलेंडरच्या प्रमाणानुसार आणि प्रकल्प व्यवस्थापन खर्च, व्यवहार आणि SMS शुल्क, माहिती, शिक्षण आणि संवाद उपक्रम आणि प्रशासकीय खर्चासाठी 3.5 कोटी रुपयांचा समावेश आहे.
अधिक माहितीसाठी लाभार्थी अधिकृत PMUY portal म्हणजे www.pmuy.gov.inला भेट देऊ शकता किंवा सार्वजनिक क्षेत्रातील तेल विपणन कंपन्यांच्या त्यांच्या जवळच्या LPG वितरकाशी संपर्क साधू शकता. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे की, नवरात्रि के शुभ अवसर पर उज्ज्वला परिवार से जुड़ने वाली हमारी सभी माताओं बहनों को बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं. हमारे इस कदम से न सिर्फ इस पावन पर्व पर उन्हें नई खुशी मिलेगी, बल्कि नारी सशक्तिकरण के हमारे संकल्पों को भी और मजबूती मिलने वाली है. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.